NAVKRANTIमध्ये मी नवनाथ देठे स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये आणि यामध्ये कशी माती लावतोय आपण शेतकऱ्यांना विचारू, कशी लावतोय माती?
अतिशय चांगली लावते माती.
हा, वळवताना वगैरे काय ऊस मोडतोय?
वळवळताना बी व्यवस्थित वळवा येते, ऊस मोडत नाही, काय नाही.
काय नाव आपलं?
दादा जगन्नाथ मजल.
गाव?
मजल निमगाव.
तर मित्रांनो, आता ही रान आहे, किती दगडाचं रान आहे, तुम्हाला कसं वाटतंय? दगडाच्या रानात स्वतः चालतंय?
दगडाच्या रानात सुद्धा चालतंय, एका सलीत दुसऱ्या सलीत दगड टाकतंय मोठा फेकून. चांग दगडात लय दगड आहे ह्यात. चांगलं चालतंय पण अतिशय चांगलं चालतंय.
तर तर आपण प्रत्यक्ष ज्यांनी चालवला ट्रॅक्टर आता, तर त्यांना बोलूया, काय कसं वाटतंय, कसं चालतंय?
एक नंबर चालते, काय अडचण नाही.
हा, काय आरी येतंय का आता ही दगडाला तुम्ही बघताय दगड लागला तर काय?
नाही नाही, अरे अरे येत नाही.
हा हा, वळवताना काय त्रास?
एक नंबर चालते, काय अडचण येत नाही.
हा. तर मित्रांनो, ज्यांचा ऊस आपण बांधलेला आहे त्या शेतकऱ्यांचं बघूया. अं, काय नाव आपलं म्हणला?
शिवाजी
बर, कसं माती लागते एवढ्या दगडात, अं, म्हणजे चालतंय ट्रॅक्टर, कसं वाटतं?
चांगली माती लागते, माती अडचण येत नाही.
हा. तर मित्रांनो, यांचं म्हणणं आहे चांगली माती लागते आणि ऊसामध्ये आणि हा पॉवर टिलर दोनदा फिरवावं लागतं, हा एकामध्ये काम होतं.
मेहनत चांगली होती पण. हम्म. हा. हो.
तर ते ट्रॅक्टरचे मालक पण या ठिकाणी आहेत, तर या मालकांनी आपण विचारू कसं काय वाटतं तुम्हाला?
हे ट्रॅक्टर म्हणजे कसं आहे, सगळ्यांना उपयुक्त आहे, शेतकऱ्यांना उपयुक्त, काम करणाऱ्याला उपयुक्त, म्हणजे मशागत चांगली करते.
बरोबर.
आणि पॉवर टिलरचं कसं आहे की असल्या मोठ्या दगडात एवढं चांगलं चालत नाही.
हा.
मोठे मोठे चांगली पाच पाच सात सात किलो दगड उचलून टाकते बाहेर, म्हणजे एवढं पॉवर आहे ह्या ट्रॅक्टरमध्ये.
हा. म्हणजे आता हे जर दगड आपण बघितला हे बघा.